मार्केटमधला कोणताही मसाला न वापरता तेलाचा कमीत कमी वापर करून घरगुती काळा मसाला पण तोही कमी वापरून बनवा gavaran chikan. नमस्कार, मी प्रमिला, PHD कुकिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. gavaran chikan बनवण्याची आपण कृती पाहूया. मी इथं अर्धा किलो चिकनची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला चिकन 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून 1 तास झाकून ठेवा. हे gavaran chikan असल्याने याला शिजण्यास वेळ लागतो, म्हणून 1 चमचा तेल आणि अर्धा ग्लास पाणी टाकून 10 मिनिट हे चिकन शिजण्यासाठी कुकरमध्ये ठेवूया. तोपर्यंत इकडं आपण मसाला करून घेऊ. 3 मीडियम साईजचे कांदे, 75 ग्रॅम खोबरे आणि 1 लसूण घ्या. कांदे अशा पद्धतीने कापून घ्या आणि मीडियम गॅसवरती कांदे, लसूण, खोबरे असं व्यवस्थित भाजून घ्या. ह्याला जवळपास 10 ते 15 मिनिट भाजण्यासाठी लागतात. भाजून झाल्यानंतर ते थंड करायला ठेवा. थंड झाल्यानंतर कांदे आणि खोबऱ्याचे लहान काप करा, लसूण सोलून घ्या आणि कांदे, खोबरे, लसूण आणि हाफ टेबलस्पून कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप पाणी टाकून एकदम बारीक करून घ्या. इकडं कुकर थंड झालाय, चिकन अर्धवट शिजलं आहे. आता याला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घेऊन त्यात वाटलेला सर्व मसाला टाका. आपण घरी बनवलेला 2-3 चमचे मसाला आणि अर्धा चमचा मीठ त्यामध्ये टाकून हे सर्व मिक्स करून त्यातच चिकन त्यातील पाण्यासकट टाका. कमी गॅसवरती हे शिजत ठेवा. इथं मी बॉयलर चिकन वापरलं असतं तर ते 5 मिनिटात तयार झालं असतं, कारण आधी 10 मिनिट कुकरला पण ते शिजवलेलं आहे. पण gavaran chikan शिजायला वेळ लागतो. 5-10 मिनिटाला ते बघा, त्यात गरम पाणी ॲड करा. हे चिकन शिजण्यासाठी मला यात पाऊण ग्लास गरम पाणी वरून मिसळावं लागलं आणि चिकन जवळपास अर्ध्या तासामध्ये शिजलं. खूप खमंग सुगंध येतोय. तर तुम्ही देखील कमी मसाल्याचं असं चिकन बनवून पहा आणि आपण पुन्हा भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा, व्यायाम करा, हेल्दी राहा. धन्यवाद.